निवडणूक आयोगाविरोधात आज इंडिया आघाडीचं आंदोलन. राहुल गांधी यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे नेते रस्त्यावर उतरणार, तर शरद पवार आणि संजय राऊतही होणार सहभागी. माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत कुठे? संजय राऊत यांचा पत्राद्वारे अमित शहांना सवाल. त्यांच्या प्रकृतीबाबतही विचारले सवाल. राज्यातील वाचाळवीर मंत्र्यांवरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक. आज ठाकरेंची शिवसेना राज्यव्यापी आंदोलन करणार. वादग्रस्त मंत्र्यांना घरी पाठवण्याची मागणी. माधुरी हत्तीणीबाबत आज सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करणार. राज्य सरकार तसंच वनताराही असणार पक्षकार. माधुरीला परत आणण्यासाठी सामूहिक प्रयत्न सुरू. कबूतरखान्यासाठी वेळ पडल्यास हातामध्ये शस्त्र घेऊ, जैन मुनींचा इशारा. बुधवारपासून उपोषण सुद्धा करणार. दादर कबूतरखान्यावर रात्रीतून पुन्हा ताडपत्री, चारही बाजूंना पोलीस तैनात. पुण्यामध्ये काँग्रेसची राज्यव्यापी 2 दिवसीय कार्यशाळा. महाराष्ट्रातून 300हून अधिक काँग्रेसचे माजी मंत्री, खासदार, आमदार, पदाधिकारी राहणार उपस्थित. आगामी निवडणुकीबाबत करणार मार्गदर्शन. काँग्रेसच्या माजी मंत्र्यांच्या अटकेच्या मागणीसाठी काँग्रेस नेत्यांनाच काढला मोर्चा. सुनील केदार यांच्या अटकेच्या मागणीसाठी मुजीब पठाण आक्रमक. बुटीबोरी येथे जनाक्रोश मोर्चा. मुख्यमंत्री फडणवीस आज Latur च्या दौऱ्यावर. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण. काही मंत्र्यांसह आणि लोकप्रतिनिधींची राहणार उपस्थिती. Nagpur आत अपघातात मरण पावलेल्या पत्नीचा मृतदेह दुचाकीवर बांधून नेतानाचा व्हिडिओ व्हायरल. मदत न मिळाल्यानं हतबल पतीवर मृतदेह दुचाकीवरून नेण्याची वेळ, माणुसकीला लाज आणणारी घटना. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्रीतील लहाण्याची वाडी विकासापासून कोसो दूर. गिरिजा नदीवर पूल नसल्यानं विद्यार्थ्यांचा थर्माकॉलवर बसून जीवघेणा प्रवास. आतापर्यंत अनेकांचे नदीमध्ये बळी गेले. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात हिंदीमध्ये पूजा घातल्याचा दावा. राहुल सातपुते याची पंढरपूर मंदिर समितीकडे तक्रार. 30 ते 35 कुटुंब मराठी असताना एका कुटुंबासाठी हिंदीत पूजा घातल्याचा दावा. आता विमानाप्रमाणेच ट्रॅक्टर ट्रॉलीला ब्लॅक बॉक्स लावावा लागण्याची शक्यता. केंद्र सरकारच्या नव्या निर्णयाला सतेज पाटील यांचा विरोध. राज्यातल्या ट्रॅक्टर धारकांना एकत्र करून आंदोलन करण्याचा इशारा. Beed च्या खोक्या भोसलेची जेलमध्येही दहशत. गांजा वाटून घेण्याच्या कारणावरून इतर कैद्यांसोबत भांडण. बंदोबस्तावरील कर्मचाऱ्याला बघून घेतो अशी दिली धमकी. डोंबिवलीतील हाय प्रोफाईल सोसायटीच्या संचालक पदाच्या निवडणुकीमध्ये हाणामारी. मानपाडा पोलिसांना देखील धक्काबुक्की झाल्याचं समोर. बोगस मतदानाच्या संशयावरून पलावामध्ये धिंगाणा.
Beed च्या परळी तालुक्यात परप्रांतीय तरुणीवर सामूहिक अत्याचार, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तिघे जण अटकेत, काम देण्याचा आमिष दाखवून घडला प्रकार. रक्षाबंधन आणि रविवारची सुट्टी लागून आल्यानं Nashik च्या मेळा बस स्थानकावर प्रवाशांची मोठी गर्दी. प्रवासी थेट एसटीच्या छतावरच बसले. एसटीमध्ये उभं राहायला सुद्धा जागा नसल्यानं संताप व्यक्त. लवकरच पहिल्या 3 अर्थव्यवस्थांमधला एक देश भारत असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला विश्वास. भारत जगातील वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असल्याचाही उल्लेख. आज श्रावणातला तिसरा सोमवार, राज्यातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी, पहाटेपासूनच भाविकांची रीघ. आज आणि उद्या Kolhapur मधील अंबाबाईच्या मूर्तीवर संवर्धन प्रक्रिया होणार. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी कलश आणि उत्सव मूर्तीच्या दर्शनाची व्यवस्था. बुधवारपासून राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढणार. 13 आणि 14 ऑगस्टला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. राज्यातील बहुतांश भागांना येलो अलर्ट. उत्तर भारतातील पूरस्थिती कायम. उत्तर प्रदेशमधील कानपूरला पुराचा वेढा, नद्या पात्राबाहेर, अनेक घरं पाण्याखाली आल्यानं मोठं नुकसान.